Ambernath मध्ये शिवसेना शिंदे गटानं मनसेला मोठं खिंडार पाडलंय. मनसेच्या जिल्हा संघटक, शहराध्यक्ष आणि शहर संघटकांनी मनसेला रामराम करत थेट शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. त्यानंतर Ambernath शहरात तीव्र पडसाद उमटले असून मनसैनिकांनी फुटीर नेत्यांविरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. मनसेचे जिल्हा संघटक आणि माजी नगरसेवक संदीप लकडे, शहराध्यक्ष आणि माजी नगरसेवक कुणाल भोईर, शहर संघटक आणि माजी नगरसेवक स्वप्नील बागुल तसंच माजी नगरसेविका अपर्णा भोईर यांनी रक्षाबंधनाच्या दिवशीच शिवबंधन हाती बांधत शिवसेनेत प्रवेश केला. त्यांच्यासोबत मनसेच्या अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनीही मनसेला रामराम करत शिंदे गटात प्रवेश केलाय. आगामी पालिका निवडणुकीत निवडून येण्याची क्षमता असलेले हे तिन्ही माजी नगरसेवक शिवसेनेत गेल्यामुळं मनसेला मोठा धक्का बसलाय. मनसेतल्या फुटीनंतर मनसैनिकांच्या भावना तीव्र झाल्यात. या तिघांच्या जाण्यामुळं पक्षाला काहीही फरक पडत नसून तीन गेले तर तीनशे घेऊ अशी प्रतिक्रिया मनसे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख यांनी दिली आहे. तर जे गेले ते ठेकेदार होते, ते वॉर्डाच्या नव्हे तर स्वतःच्या विकासासाठी गेल्याची टीका विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव यांनी केली आहे. दोन हजार दहा सालापूर्वी हे सर्वजण झेंडे लावायचे, त्यांना पक्षानं मोठं केलं, मात्र आज हे पक्षाशी गद्दारी करून गेल्याची टीका माजी नगरसेवक दत्ता केंद्रे यांनी केली आहे.
काय धक्का वगैरे काय नाही. हे जे गेलेत ना, हे ठेकेदार होते. हा, हे ठेकेदार गेलेले आहेत आणि आता राहिले ते सर्व शिलेदार आहेत. हा, यांचे ठेके चालत नसल्यामुळे ठेके चालवायला गेले असतील. बाकी मनसेला काय धक्का बिक्का नाही. हे जे त्यांच्यासोबत जे होतो ना, आम्ही आम्ही इथंच आहोत सगळे. हा, हे फक्त ठेकेदार गेलेत, स्वतःची बिलं वगैरे काय काढायची असतील म्हणून. प्रत्येक वेळी होत असतं. हे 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 जे गेले ते स्वतःच्या फायद्यासाठी गेलेले, शहराच्या विकासासाठी गेलेले नाही आहेत, स्वतःच्या वार्डाच्या विकासासाठी गेलेले नाहीत. हे गेले ते स्वतःच्या विकासासाठी गेलेले आहेत.
नाही, जे गेले ते गेले, त्या त्यांच्या गेल्याने आम्हाला काही फरक पडत नाही आहे. कारण काय होतं माहिती आहे का, ज्यांना पक्षाने भरभरून दिलं, ज्यांना मोठं केलं, ज्यांना नाव दिलं, ज्यांचं नाव पक्षामुळे होतं, ज्यांच्यावर राजसाहेबांनी प्रेम केलं, राजू पाटलांनी प्रेम केलं, अविनाश जाधव साहेबांनी प्रेम केलं, ज्यांना भरभरून प्रेम केल्यानंतर सुद्धा पक्षाची गद्दारी करावी वाटते, अशा लोकांबद्दल आम्हाला काही वाटत नाही. आणि जे गेले ते गेले, त्यांनी आम्हाला काही फरक पडत नाही. ते व्यापारी होते, त्यांचा व्यापार वाढवण्यासाठी, व्यापारासाठी ते तिकडे गेलेले आहेत. ते कुठे वार्डाच्या विकासासाठी, शहराच्या विकासासाठी गेलेले नाही आहेत. त्यामुळे ते गेले आणि काही मोठा मनसेमध्ये धक्का बिक्का किंवा फरक काही फरक नाही. गेले ते गेले, गेले ते, त्यांनी आम्हाला काहीही फरक नाही आहे. का कशासाठी नाराज पाहिजे हो? पूर्ण शहर त्यांच्या हातामध्ये होतं, शहर ते चालवत होते, विविध कमिट्यांमध्ये ते होते, पूर्ण त्यांना अधिकार दिले होते. अजून काय पाहिजे होतं? याच्या पलीकडे काय करणार आहेत? आता का राजसाहेबांची खुर्ची द्यायची? सर्व दिल्यानंतर जर सुद्धा तुम्हाला काहीतरी वेगळं करावं असं वाटत असेल तर हे त्यांचं दुर्दैव आहे, पक्षाचं नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना खंबीर आहेत, तीन गेले तीनशे यायला तयार आहेत. आजही आमच्या पक्ष आमच्या मागे जे कार्यकर्ते उभे आहेत त्यांना फोन आले की आम्ही आता पक्षप्रवेश करायला तयार आहे. आज उद्यापासून पक्षप्रवेश चालू होतील.
जे गेले ते मनसेचे नव्हते आणि पक्षाचे नव्हते. जर पक्षाचे एकनिष्ठ असते तर गेलेच नसते.
दोन हजार दहाच्या पूर्वीच्या इलेक्शनच्या आधी संदीप लकडे किंवा हे असो, हे तिन्ही जे नगरसेवक गेलेले आहेत हे झेंडे लावण्याचं काम करत होते. मनसे या पक्षाने त्यांना एवढी मोठी क- कामगिरी दिली, त्यांना पक्षाचं तिकीट दिलं. संदीप लकडे हा पाच वर्ष सभापतीपद मिळवलं, पाच वर्ष त्यांनी पैसे कमवले, पक्षाच्या जीवावर सगळ्यांनी कमवलं, तिघी जणांनी कमवलं. आणि आज ज्यावेळेस त्यांची परिस्थिती चांगली झाली तेव्हा पक्षाने ते पक्षाला सोडून गेले. ते येण येत्या काळात आम्ही नाही तर जनता त्यांना त्यांची जागा दाखवून देईल. ज्यावेळेस ते इलेक्शनला पुढे उभे राहतील ना, त्यावेळेस जे पक्षाचे नाही होऊ शकले त्या जनतेचं काय होऊ शकणार? पब्लिक असा विचार करणार आणि लोक त्यांना त्यांची जागा दाखवून देतील.
दुसरीकडे मनसेच्या कार्यकर्त्यांनी फुटीर नेत्यांच्या कार्यालयाबाहेर घोषणाबाजी करत निषेध नोंदवला. हे नगरसेवक नोटांसाठी गेल्याचा आरोप करत मनसे कार्यकर्त्यांनी नोटा दाखवत घोषणाबाजी केली. यानंतर हे चौघेही पुढच्या निवडणुकीत कसे निवडून येतात ते आम्ही बघू असं म्हणत कुणालाही प्रचाराला आणलं तरी तुम्हाला पाडणारच असा इशारा मनसे उपजिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के यांनी दिलाय.
हे शून्य होते. आमच्या राजसाहेबांमुळं त्यांना वलय आलं. आमच्या या गोरगरीब कार्यकर्त्यांनी त्यांना निवडून दिले, पैसे कमवून दिले आणि आज त्यांनी आमच्या साहेबांशी गद्दारी केली. आम्ही त्यांना त्यांची अवकात दाखवून देणार. आम्हाला काहीच माहीत नाही, अडचणी होत्या का काय होतं. रोज ऑफिसला आता काल स्वप्नील बागुलला साहेबांनी निरीक्षक म्हणून कमिटीवर होता, काल जाधव साहेबांबरोबर आमच्या तो फिरत होता. कुणाल भोईर दोन तीन दिवसा अगोदर आम्ही ऑफिसला बसून नियोजन केलं, उपशहराध्यक्ष, विभागाध्यक्ष, गटाध्यक्ष कसे नेमायचे. इथपर्यंत जर पक्ष बांधणीसाठी आम्ही सगळं करत होतो तर अचानक यांना काय झालं, यांच्यात कुठला असा साक्षात्कार झाला का शिंदे साहेब यांना निवडून देणार. मी तर छातीठोक शिंदे साहेबांना आव्हान करतो का तुम्ही ह्या वार्डात या आणि मी ह्या वार्डात प्रचार करीन, कसे निवडून येतात ते बघतो आम्ही. त्यांची लायकीच नोटांची आहे. त्यांनी आम्ही सामान्य कार्यकर्ता आहोत, आम्ही रस्त्यावर काम करणारे कार्यकर्ते आहोत. यांची लायकी फक्त ह्या नोटा हे विकत घ्यायचीच लायकी यांची. यांनी सामान्य कार्यकर्त्यांच्या भावना समजल्या नाही कधी, का त्यांच्यामुळं हे नगरसेवक, खासदार, आमदार निवडून येतात. यांना यांच्या वार्डात जाऊन आम्ही धडा शिकवणार आहे प्रत्येकाला, तुम्ही निवडूनच येऊ शकत नाही याच्या पुढे. जसे आम्ही त्यांना निवडून आणले होते साहेबांच्या प्रेमाखातीर, तसंच आम्ही यांना आपटणार. यांनी किती कोणताही दिग्गज प्रचाराला आणून दे, आमचा कार्यकर्ता रक्ताचं पाणी करून यांना पाडणार.
मनसेचे अत्यंत कडवे समर्थक मानल्या जाणाऱ्या Ambernath च्या नेत्यांनीच मनसेची साथ सोडल्यामुळं इथलं राजकीय वातावरण ढवळून निघालंय. यानंतर आगामी नगरपालिका निवडणुकीत कोणतं चित्र पाहायला मिळेल याचीच उत्सुकता आता Ambernath करांना लागली आहे. Ekmat news, Ambernath. संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmatnews.